श्री स्वामी समर्थ. आज रविवार ४ ऑगस्ट २०२४, आषाढ अमावस्या. अमावस्याची समाप्ती दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी होत आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. राहत्या घराशी निगडीत प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर विरोधकांच्या कारवाया वाढण्याचीही शक्यता निर्माण करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. संमिश्र लाभ देणार आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मृगशीर्ष नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. व्यवसायामध्ये आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन योजना राबवत असताना आज वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आणि तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. व्यवसायाचं नियोजन करणं, नोकरीमध्ये काही मोठे बदल करणं यासारख्या महत्त्वाच्या निर्णयांसाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि मोठे अधिकार देणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार आणि जबाबदाऱ्या देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. व्यावसायिकांनी आज आर्थिक नियोजनाकडे लक्ष द्यावं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी देणार आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ देणारे ठरतील. त्यामुळे कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढेल, त्यामुळे आज विशेष काळजी घ्यावी. नवीन योजना राबवत असताना आज दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल.